Thank you, love you too. आज इथे येऊन मला आठवण येते ते गेल्या 2 वर्षात जेव्हा जेव्हा मी इथे आलेलो आहे, ह्याच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहे, इथेच सभा झाली होती, निष्ठा यात्रेत देखील इथे आलो होतो. आणि आज जसं आपण या उन्हात उभे राहिलेले आहात, स्नेहलताईंना इथे आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात, इथे मोठ्या संख्येत महिला आहेत, पुरुष आहेत, युवा आहेत, युवती आहेत, इथे बिल्डिंगमधून पण मी पाहतोय, जिथे जिथे नजर जात आहे तिथे फक्त ह्याला मी संख्या नाही म्हणणार, तर हे प्रेमाचं प्रदर्शन जे आहे ते तुम्ही करून दाखवलेलं आहे. असंच त्यावेळी देखील भर ह्याच चौकात पाऊस पडत होता, सगळीकडे चिखल झाला होता, धोधो पाऊस होता आणि तरी देखील तुम्ही हलला नव्हतात. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो. हेच आशीर्वाद घेऊन आपल्याला विजय प्राप्त करायचा आहे. आज हा देखील योगायोग आहे स्नेहलताई की कदाचित मी माझं नामांकन भरल्यानंतर 2 आपल्या उमेदवारांसाठी गेलो महाराष्ट्रात आणि दोन्ही महिला आहेत. एक म्हणजे आपल्याला वैशालीताई पाचोऱ्याच्या आणि दुसरे आपण इथे मी नामांकन भरायला आलो. आणि आजच्याच दिवशी माझा स्वतःचा भाऊ वरुण सरदेसाई देखील वांद्र्यामध्ये स्वतःचं नामांकन भरत आहे. पहिल्यांदा आमदार होणार आहे, उमेदवार आहेत. मला एक दोन लोकांनी विचारलं, आदित्य तुम्ही इथे थांबणार की तिथे जाणार? आणि मी त्याला स्वतः वरुणला फोन करून सांगितलं की वरुण सॉरी, मला यायचं होतं तुझ्याकडे, पण त्यांनी देखील मी पुढे काही बोलण्याच्या आधी सांगितलं, नाही आदित्य तुला महाडमध्ये जाणं गरजेचं आहे. भावी आमदार स्नेहलताईंसाठी जाणं गरजेचं आहे, कारण ही लढाई फक्त एका आमदाराची नाही, फक्त ही निवडणुकीसाठी महत्वाची नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी आहे. कारण महाडमध्ये आपल्याला परिवर्तन घडवायला लागणार म्हणजे लागणारच. तसं पाहायला गेलं तर महाड एक फक्त मतदारसंघ म्हणून पाहू शकतो, तसं पाहायला गेलं तर एक जिथे गद्दारी झाली असा मतदारसंघ म्हणून पाहू शकतो, पण महाड फक्त मतदारसंघ म्हणून पाहत नाही आम्ही, नुसतं जिथे गद्दारी झाली म्हणून पाहत नाही, तर या महाराष्ट्रात जे मी स्वप्न घेऊन पुढे चाललेलो आणि मी जे सांगितलेलं आहे, सरकार आपलं आल्यानंतर आपल्या 3 महत्वाच्या ज्या प्रायोरिटी राहणार आहेत, जे आपले हेतू राहणार आहेत 3, जे उद्दिष्ट राहणार आहेत 3. पहिलं उद्दिष्ट म्हणजे जॉब क्रिएशन, रोजगार निर्मिती, रोजगार निर्मिती, दुसरं म्हणजे रोजगार निर्मिती, तिसरं म्हणजे रोजगार निर्मिती. आपल्याला सरकार आल्यानंतर पहिल्या 3 गोष्टी ज्या करायच्या त्या म्हणजे रोजगार, रोजगार, रोजगार. त्याची सुरुवात या महाडमधून होते.
आत्ताच इथे देसाई साहेबांनी, खरं तर ते उद्योगमंत्री आपल्या राज्याचे 7-8 वर्ष राहिलेले आहेत, त्यांना माहिती आहे उद्योग किती महत्वाचा आहे ह्या राज्यासाठी. जरी आत्ताचे उद्योगमंत्री, त्यांचं नाव काय मला माहिती नाही आणि त्यांचे उद्योग काय ते पण मला माहिती नाही. डांबर काय? अहो पण रस्त्यातून गायब झाले सगळं डांबर, कुठे गेलं? म्हणजे रस्त्यातून डांबर गायब झाले, आपल्या राज्यातून उद्योग गायब झाले आणि स्वतःला उद्योगमंत्री म्हणतात असे आपले डोक्यात बसवलेले आहे. काय काय त्यांना जरा विचारा की तुमच्या 2 वर्षामध्ये डांबर सोडून कुठचा दुसरा उद्योग ह्या महाराष्ट्रात चालला आहे का? काय छवी झाली हो, काय छवी झाली मंत्र्यांची आपल्या राज्यातली. एका काळी कुठच्याही पक्षातले मंत्री असो, वाटायचा एक रुबाब वाटायचा की मंत्री आलाय, लाल दिवा आलाय, गावात कोणी आलं तर वाटायचं चला ह्याला सलाम ठोकला पाहिजे. आता असं वाटतं ह्यालाच ठोकलं पाहिजे. ही परिस्थिती महाराष्ट्राची बघवत नाही. आणि देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळी देखील त्यांनी मन लावून काम केलं होतं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती देखील मुख्यमंत्री असताना 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपण आपल्या राज्यात आणू शकलो, हे आपलं काम होतं. अभिमानाने सांगू शकतो, कारण जेव्हा आपलं सरकार पाडलं ह्याच गद्दारांनी, ह्याच नीच गद्दारांनी जेव्हा आपलं सरकार पाडलं, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून आपलं सरकार पाडलं, तेव्हा मी सतत बोलत आलो होतो की जे उद्योग आपण आपल्या राज्यात आणले ते उद्योग गेले कुठे? आपण जे उद्योग आपल्या राज्यात आणले, मी चॅलेंज दिलं होतं एकनाथ शिंदे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री, अवकाळी मुख्यमंत्री आपल्या डोक्यावर बसलेत, त्यांना देखील चॅलेंज केलं होतं की या समोर या, माझ्या समोर येऊन मला सांगा की आदित्य होय तू खोटा बोलत आहेस, आम्ही हे सगळे उद्योग आमच्या राज्यात आणले. चॅलेंज दिलं होतं मी त्यांना, पण चॅलेंज तर स्वीकारू शकत नाहीत. पण वेदांता फॉक्सकॉन असेल, 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणत होतो. सुभाष देसाई साहेब उद्योगमंत्री होते, आपल्या राज्यात ही गुंतवणूक जेव्हा आपण आणत होतो, आपलं सरकार पाडलं, ह्यांचं सरकार बसलं आणि ही गुंतवणूक गेली कुठे हो? गुजरातला गेली. आज योगायोगाने देसाई साहेब, आज माझ्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम झालेलं आहे. माझी जखम एकच आहे, माझ्यावर झालेला वार होता तो एकच होता आणि मी म्हणजे मी एकटा नाही तर ह्या महाराष्ट्रातल्या तरुणांवर जो वार झाला आणि जी जखम झाली ती एकच आहे, ती म्हणजे आपल्या राज्यातून जे उद्योगधंदे पळवले. आता आपण जसं बोलत आहोत, आपली ही सभा चालू असताना गुजरातमध्ये एक कार्यक्रम चालू आहे, माहिती आहे कुठचा? गुजरातमध्ये आपल्या राज्यातून एअरबस टाटाचा प्लांट जो मिहानमधून विदर्भातून पळवला, त्याचं भूमिपूजन चालू आहे.
हे जे वार आपल्यावर झालेले आहेत, आत्ता आपण बोलतोय, ही महाराष्ट्राची निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांनी विचार करावा, जर आपलं सरकार असता तर वेदांता फॉक्सकॉन किंवा एअरबस टाटाचा प्लांट आपल्याच राज्यात आपण आणला असता, पण तो एकनाथ शिंदेने गुजरातला पाठवल्यानंतर आज ते गुजरातमध्ये आत्ताच्या क्षणी एअरबस टाटा प्लांटचं भूमिपूजन सुरू आहे. स्पेनचे राष्ट्राध्यक्ष आलेत, आपले प्रधानमंत्री आहेत, पण भाजपाला, जो भाजप महाराष्ट्र द्वेष मनात घेऊन चालतो, तो आज महाराष्ट्र द्वेषाचं साजरा तिथे सण करत आहे. हे आपल्याला हातात हे दिलेलं आहे. तुम्ही विचार करा, हे सरकार तुम्ही पुन्हा एकदा डोक्यावर बसू शकता का? याच रायगडमध्ये, रोह्यामध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क जसं ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो, बल्क ड्रग पार्क इथे आणणार होतो, 75,000 नोकऱ्या आपण इथे निर्माण करू शकलो असतो. मेडिकल डिव्हाइस पार्कमध्ये पुन्हा एकदा 75,000 नोकऱ्या निर्माण करू शकलो असतो. पण हे सगळं आपण पाहतोय, ह्या सगळ्या संध्या ज्या आहेत, रोजगाराच्या संध्या आहेत, त्यांनी उचललेल्या आहेत आणि पाठवल्या आहेत गुजरातला. गुजरातशी माझा काही वैयक्तिक वाद नाही ना, गुजराती लोकांबरोबर आहे, पण हा जो वाद निर्माण केलेला आहे महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, हा फक्त महाराष्ट्र विरुद्ध गुजरात नाही तर झारखंड विरुद्ध गुजरात झालेला आहे, उत्तर प्रदेश विरुद्ध गुजरात झालेला आहे. कारण झारखंडच्या देखील ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या देखील भाजपाने उचलल्या आणि नेल्या आहेत गुजरातला. तिथे देखील एका तरुणांनी मला प्रश्न विचारला की आदित्यजी, असं का की असं आमच्या झारखंडमध्ये उद्योग येत नाहीत पण गुजरातला जातात? उत्तर प्रदेशमध्ये बनारसमध्ये मी जेव्हा आशीर्वाद घ्यायला गेलो होतो, मंदिरात गेलो होतो, बाहेर येतानाच मला काही पुजाऱ्यांनी विचारलं की आदित्यजी, ऐसा क्यों है कि हमारे यहाँ सब कॉन्ट्रैक्ट जो है वो जा रहे हैं गुजराती लोगों को, गुजरात के लोगों को, सारे पुजारी भी अभी उत्तर प्रदेश के बदल जाएंगे और गुजरात के लोग आएंगे, ऐसे क्यों हो रहा है? हा वाद जो आहे तो कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे. काय आपण महाराष्ट्र म्हणून ह्या देशातले महत्वाचं राज्य नाही होत? आपण या देशातले नागरिक नाही होत आहोत? पण आज ज्या परिस्थितीत महाराष्ट्राला आणून ठेवलं आहे, मला वाटतं सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेरोजगारीचा. आठवा तुम्ही, थोडं पाणी. बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो एवढा ऐरणीवर आलेला आहे. मला आठवतं 2-3 महिन्यापूर्वी एअर इंडियाने 600 पदांची भरती काढली होती आणि ह्याच 600 पदांच्या भरतीसाठी जेव्हा मुंबईत लोकांना यायचं होतं, 600 पदांच्या भरतीसाठी मुंबईत लोकांना यायचं होतं. अंदाजे किती लोकांनी आले मुंबईत? 25,000 तरुण तरुणी आले मुंबईमध्ये 600 पदांच्या भरतीसाठी. हेच काय, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल भरती 17,500 पद होती. आज इथे मी बघतोय शारदा अकॅडमी आहे, काय फिजिक्स केमिस्ट्री मॅथ वगैरे शिकवतात, पण ह्याच सगळ्या तरुण तरुणींना शिकल्यानंतर, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर, डबल ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी तुम्हाला आज थेट प्रश्न विचारत आहे, तरुणांना प्रश्न विचारत आहे, या महाराष्ट्रामध्ये संध्या उपलब्ध आहेत का नोकऱ्यांसाठी?
त्या पोलीस भरतीमध्ये 17,500 पदं होती, 18 लाख तरुण आले आणि ह्याच एकनाथ शिंदे सरकारने त्यांना जोगेश्वरी पुलाखालती झोपायला लावलं, मरीन ड्राईव्हवर पावसात झोपायला लावलं. ह्याच पोरांना तुम्ही उद्या दिवस रात्री कुठेतरी बंदोबस्त करायला लावणार, कोणीतरी आंदोलन असेल तिथे लाठीचार्ज करायला लावणार, पण कुठेही कोणाचा सन्मान होत नाहीये. स्पर्धा परीक्षा असतील तो घोळ तर माहितीच आहे आपल्याला. हे सगळे जे घोळ आहेत हे बदलणं गरजेचं आहे, परिवर्तन कुठेतरी आणणं गरजेचं आहे. आणि परिवर्तन आणत असताना जसे तरुण मला महत्त्वाचे आहेत तसे इथे महिला ज्या मोठ्या संख्येत आलेल्या आहेत त्या देखील महत्त्वाच्या आहेत. आज इथे महिला ज्या आल्यात जरा हात वरती करून मला आशीर्वाद द्या, स्नेहलताईंना आशीर्वाद द्या. आम्ही सगळेच उमेदवार आहोत, इच्छुक उमेदवार आहोत. येत्या निवडणुकीत सरकार स्थापन करू पाहत आहोत. हे यासाठी करू पाहत आहोत की जे तुम्हाला फसवी आता योजना जी आलेली आहे, लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना म्हणजे काय आहे? 1500 रुपये, आठवा जरा, 1500 रुपये जे 15 लाखाबद्दल 10 वर्षापूर्वी बोलत होते ते आता 1500वर आलेले आहेत. आणि कालच जरा गोळी आहे का चॉकलेट, माझा घसा हे होतोय. हा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. आणि ऊन चढत चाललंय, मी जास्ती वेळ आपला घेणार नाही, पण मी आज तुम्हाला विचारत आहे, परिवर्तन जर आपल्याला महाराष्ट्रात आणायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? परिवर्तन जर महाराष्ट्रात आणायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? 20 तारखेला चिन्ह कुठचं? 20 तारखेला चिन्ह कुठचं? मशाल, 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 मशालीला मतदान करा आणि स्नेहलताईंना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.